आपण आपल्या मुलांसाठी सावंतवाडीतील उत्तम शाळांमध्ये प्रवेश घेतला असेल, पण त्यांना क्लासेसमध्येही योग्य शिक्षण मिळतंय का? आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसं नाही, तर मुलांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सज्ज करणं गरजेचं आहे. साहेब क्लासेस ही एक प्रोफेशनली मॅनेज संस्था आहे. इथं आम्ही पुस्तकी ज्ञानासोबतच मुलांना स्मार्ट बनवतो आणि जगाच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सज्ज करतो. आमच्या क्लासेसच्या अनोखी शिकवण्याच्या पद्धतीमुळे मुलांचा अभ्यासाचा ताण कमी होतो आणि त्यांची शिकण्याची क्षमता वाढते. फक्त तीन महिन्यातच पालकांनी ज्ञान, वागणूक आणि हुशारीमध्ये स्पष्ट फरक अनुभवलेले आहेत. चला तर मग आजच आपल्या मुलांचे साहेब क्लासेसमध्ये नाव नोंदवा आणि या आव्हानात्मक जगाला सामोरे जाण्यासाठी त्यांना पुढील आयुष्यासाठी सज्ज करा. सेमी इंग्लिश इंग्लिश क्लासेसची वेळ सकाळी साडेनऊ ते साडेबारा आणि संध्याकाळी साडेतीन ते सहा पर्यंत. क्लासेसचे ठिकाण रेणुका हॉटेल समोर, सबनीसवाडा आणि पावन बिल्डिंग, भटवाडी. विशेष ऑफर, प्रत्येक नवीन प्रवेशासोबत आकर्षक स्कूल बॅग मोफत. आजच संपर्क करा शहाण्णव शून्य सात सत्तर बहात्तर साठ किंवा ऐंशी पंचावन्न एकाहत्तर सत्तावन्न एकोणपन्नास.